मस्त या मस्त सजावट केलाय. झेंडे मुलांना नाव नाही तिचं.
नमस्ते. आज आपल्या गावदेव सिद्धेश्वर मंदिराचे जे रविवार.
नमस्कार, मी राजश्री बंडू केणे. अ, दरवर्षी सालाबादप्रमाणे आपल्या.
जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा.
हाय वरती भेटू आपण. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं के एस के दादू चॅनलवर आजच्या रविवारच्या व्हिडिओमध्ये. रविवारचं म्हणजे आमच्या आज अकरा तारीख आहे ना, आज आमची ना गावदेवाचा उत्सव आहे. एक छोटीशी जत्रा असते, म्हणजे प्रत्येक गावात कशी गावदेवीची जत्रा असते तसे आमच्या गावात पण एक गावदेव आहे गावाचा, त्याच्या जत्रा आहे, उत्सव आहे. तो आज मी तुम्हाला या सगळ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आमच्या गावदेव ना इकडं गावदेव सिद्धेश्वर मंदिर दिवा कोळीवाडा सेक्टर दहा, सेक्टर दहा नऊ हा आमच्या गा खाडी लगतच आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल है ना. मस्त या मस्त सजावट केलाय. झेंडे मुलांना नाव नाही तिचं. बघा कसं मंदिर सजवलं. सकाळचं मला वाटतं लेट नाही झालं.
मी मी या दिवा गावातली रहिवाशी आहे. माझं नाव चंद्रभागा कचेरमडवी. आमचा गावदेव आई वडिलांच्या काळातून आहे. त्याचे पहिली हे देवीची देवी निघाल्या का पहिला मान आमचे गावदेवाला देतात. मग प्रत्येक भक्तांच्या अंगामध्ये आलं पाहिजे. गावदेव आमचा शेवटच्या दिवशी पूर्ण गावामध्ये फिरतो. हातामध्ये याची घुंगराची काठी घेतो आणि खांद्यावर शाल घेऊन आणि दिवे गावाला हाक मारतो, दिवे गावांनो जागी व्हा, मी तुमच्या गावात आलेले आहे. आमचा देव पिंपला ह्या गावात गेलेला आहे. त्यांचं एकदा होडं बुडलं होतं, त्यांनी त्यांना देवाला हे घातलं, चक्र घातलं का आमचं होरकं तडू दे. त्यांनी आपला गावदेव नेला. जेव्हा मी आपल्या गावामध्ये एक लग्न होतं तेव्हा मी त्या गावामध्ये गेलो. त्या लोकांनी पटकन देऊळ बंद केलं, लाईट बंद केली आणि ते सगळे मंदिराजवळ उभे राहिले. आणि आमच्या गावातले गावदेव सगळे मोठ्याने गाणं बोलतात, मज्जा करतात आणि प्रत्येक भक्तजन दर्शनाला येतात. त्यांची आत्म्याला शांत सुख शांत मिलो, त्यांचा संसार सुखी आनंदी राहो, हीच गावदेवा चरणी प्रार्थना. जय गावदेवा, जय खांबल्या देवा, जय शेळील्या बाया.
नमस्ते. आज आपल्या गावदेव सिद्धेश्वर मंदिराचे जे रविवारी आज त्यांचा सर्व गावकरी येऊन इथं त्यांचा आशीर्वाद घेतात. आज मी चेतन नाईक सार्वत्रिक निवडणुकीत मी उभा आहे. मी सर्व गावकऱ्यांना विनंती करतो, सिद्धेश्वर महाराजांचा आशीर् आशीर्वाद तर आहेच, तुम्हा गावकऱ्यांचाही आशीर्वाद आणि सहकार्य आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पार्टीशी असो व आमच्या निशा मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला तुम्ही आशीर्वाद द्याल असं मी एक तुम्हाला विन आवाहन करतो आणि धन्यवाद.
ते तोडून द्या तसं. ते भक्ती लावते पुढे काय का पुढे घ्या, तोरणाला हात लावू नका.
आपल्या आहे ना प्रसादाला बंडू दादा केनेने समोसे ठेवले ना.
नमस्कार, मी राजश्री बंडू केणे. अ, दरवर्षी सालाबादप्रमाणे आपल्या अ, गावात अ, गावदेवाचा उत्सव सुरू असतो. आज अ, शेवटचा आपला गावदेवा आहे. तरी सा सर्व गा ग्रामस्थांनी आपल्या गावदेवाचं दर्शन घेऊन आपल्या गावदेवाचं दर्शन घ्यावे आणि माझी हीच विनंती आहे की आपण सर्वांनी अ, भारतीय जनता पक्षाची मी उमेदवार आहे प्रभाग क्रमांक पाच ब पाच ब मधून, तरी सर्वांनी मला आशीर्वाद द्यावा आणि विजयी करावे हीच माझी विनंती आहे. धन्यवाद. जय गावदेव.
आता ना मी आलो श्री सुरक्या करणे बायांचं मंदिर. जसं ते मंदिर आमच्या गावचे त्या वेशीला नाही, ते हे मंदिर आमच्या गावाचे ह्या वेशीला.
दोन दोन वेशात सातबायांचं मंदिर आहे आमचं. आणि आमच्या गावचं खांब खांबल्या देव खामदेव. हा कोणी असं आवड येरीच माणसं ती. गावदेव जय खांबल्या देव. आपलं ना मी एक व्हिडिओ टाकले होते तर गावदेवाचं ना आज मला बी समजा नाही की आजचा उत्सव शेवटचा आहे का पुढच्या रविवारी बी होणार आहे. तर ना मी दोन कोंबडं ठेवलं होतं. बाबा हे बक्षीस बघ गेम काय होता तो ना होता असा ग्लास बॉलाची ग्लास मारायचा आणि त्याला कोंबडा ठेवलेला. आता शिंदेला आहे आपल्या गावदेवाचे ना बोलता सफेद कोंबडा लागतंय, एक काला काला मी जेवायचं काय तर समजा नाही. आता मी आमचे या गावाशी ना आणले कोंबडा आणि आता आता गावदेवाला.